नमस्कार मित्र हो, परमेश्वर कृपेने आपण सर्व क्षेम आहात ही सदिच्छा. मी शरयू नागेश घाडी, प्रसादची आई, स्वामी प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करत आहे. प्रसादचे पालकत्व एक आध्यात्मिक प्रेरणा अनुभव याची प्रस्तावना आपण ह्या भागात ऐकणार आहात. श्री स्वामी कृपेने तुमच्याशी संवाद साधताना मन थोडं द्विधा आहे, कारण आपण खूप ज्ञानी नाही हे नक्कीच. यामुळेच यूट्यूबवर अनेक विद्वान विदुषींचे व्हिडिओ ऐकताना मी नतमस्तक होते आणि काही व्हिडिओंचा प्रतिसाद पाहता आपले असे अनुभव किती जण ऐकतील हे माहीत नाही, पण जे ऐकतील ते कर्तव्य, सेवा आणि अध्यात्मभावामध्ये जगणारे असतील हे निश्चितच. यासाठीच मी आज तुमच्याशी बोलण्याचं जे धैर्य दाखवत आहे त्याचे कारण म्हणजे मी जवळजवळ 100% डिसॅबल असूनही अनेक क्षेत्रात भरारी घेणाऱ्या राष्ट्रीय बालश्री प्रसादची आई आहे. ह्या भरारीत आपण योग्यरित्या आपली कर्तव्य पार पाडत असतो, त्याचवेळी आलेल्या कठीण परीक्षांनाही हसत हसत तोंड देतो. त्यावेळी परमेश्वर आपल्यासोबत असतोच, किंबहुना माणसाच्या रूपात आपल्याला भेटतो, मदत करतो. खरं तर तेव्हाचं लहान वय, साधारण 24-25, अनुभव काहीच नाही, यामुळे हे काहीच कळत नव्हतं. पण आज 50शी ओलांडून 60कडे जाताना अध्यात्माचा जो थोडा थोडा अनुभव गाठीशी आहे त्यामुळे नक्कीच आजही ती परमात्मा आई आपल्या जवळ असल्याची जाणीव पदोपदी होत आहे. प्रसादची विकलांगता पुढे पुढे तीव्र होणार म्हणून की काय, प्रसादचा 10वीचा रिझल्ट लागला आणि सह्याद्री वाहिनीने प्रसादच्या जीवनावर दुर्दम्य ही डॉक्युमेंटरी प्रकाशित केली. महत्त्वाचे म्हणजे ह्या डॉक्युमेंटरीसाठी सह्याद्री वाहिनीला प्रथमच नॅशनल अवॉर्ड प्राप्त झाले आणि ही बातमी सांगायला मुंबई दूरदर्शनचे निर्माते श्री शिशुपाल सर आमच्या घरी आनंदाने आले आणि प्रसादला भेटले. इतकी ही डॉक्युमेंटरी प्रेरणादायी आहे. तसेच प्रसाद परमात्मा आईच्या घरी गेल्यावर ग्रंथाली प्रकाशनचे सुदेश सर यांनी पंखाविना भरारी हे पुस्तक प्रकाशित केले. यासही उत्तम प्रतिसाद मिळाला. आत्तापर्यंत ह्या पुस्तकाच्या 15 आवृत्त्या झाल्या आहेत. हे पुस्तकही असेच प्रेरणादायी आहे. ह्या दोन्हीवर आधारित पंखाविना भरारी हा प्रेरणा मुलाखत कार्यक्रम अनेक शाळा, कॉलेज, संस्था, प्रशिक्षण संस्था, मंडळे आयोजित करतात. यावेळी काही पालक, स्त्रिया, मुली मला भेटून त्यांचं मन मोकळं करतात.
काहींना त्यांची उणीव जाणवलेली असते. अशावेळी माझ्या अनुभवातून मी सांगते, खरं तर प्रत्येक मुलासोबत त्याचं पूर्वकर्म प्रारब्ध असतंच, पण निकोप पालकत्वाच्या छायेत ही मुलं वाढली, सक्षम पालकत्वाचा त्यांना आधार मिळाला तर नक्कीच त्यांचं जीवन चांगलं होईल. आणि तरीही काही उणीव राहिलीच तर निदान आपण चांगले प्रयत्न केल्याचं समाधान तरी मिळेल. पक्षी प्राणीसुद्धा पिल्लांना जन्म दिल्यावर निसर्गनियमाप्रमाणे आपलं पालकत्व निभावत असतात. पिल्लांच्या पंखात बळ निर्माण करून हळूहळू ते बाजूला होतात. आपणास <clears throat> मुलाला जन्म दिल्यावर आई बाबा ह्या पदव्या अगदी शेवटपर्यंत मिळालेल्या असतात, पण जन्मानंतरच्या क्षणानंतरच खरे पालकत्व सुरू होते, आकार घेऊ लागते. मुलांना घडवता घडवता पालकत्व घडत असते. माझा तर असा अनुभव आहे, आपण मुलांना जन्म देतो पण मुले आपल्याला पालक म्हणून घडवतात. नंतर आपण याचे अनुभव ऐकालच. म्हणूनच मला वाटतं कधीकधी पालकत्वाच्या शाळा किंवा कोचिंग क्लासेस कोणी सुरू करत नाही. शिक्षकी सेवेत असल्याने मी हेही पाहिले आहे की सर्वच आईवडील सर्वच होतात, पण सर्वच जण चांगले पालक होऊ शकत नाहीत. पण काही जण आईवडील नसतानाही उत्तम पालक होतात. यात माणसं तर आहेत, पण काही सामाजिक संस्थाही आहेत. कधीकधी एखादा प्राणीही असू शकतो. आपल्या पाल्याच्या गरजेनुसार त्याच्याकडे पाहणे, लक्ष देणे, मनापासून पाहणे आणि योग्य त्या कृती करणे, असे करतात ते पालक. आणि हे पालकत्व जर नीट घडलं नाही तर मात्र काही गोष्टी खरंच बिघडू शकतात. हे आपणास काही वेळा आजूबाजूच्या उदाहरणावरून दिसतच असतं. दुर्धर विकलांगता असलेल्या प्रसादला जन्म देऊन आम्ही आई-बाबा ह्या पदव्या मिळवल्या, पण आज प्रसाद इथे नसतानाही पालकत्व मात्र आम्ही अजूनही निभावत आहोत. कसे ते शेवटच्या भागांमध्ये आपणास कळेलच. आम्ही पालक म्हणून किती व कसे घडलो हे आपण सांगू शकत नाही, पण ह्या पालकत्वाचे मूल्यमापन परमेश्वर आई नक्कीच करत असते. तिचे CC कॅमेरे सर्व काही पाहत असतात, याचेही अनुभव आपण काही भागात ऐकाल.
पंखाविना भरारी पुस्तकाचे संपादन ग्रंथालीचे संपादक श्री अरुण जोशी यांनी केले. त्यावेळी प्रसादच्या जीवनावर खूप सुंदर कविता त्यांना स्फुरली. प्रेरणेचा दीपस्तंभ. आमच्या प्रेरणा मुलाखतीची सुरुवात मुळी ह्या कवितेनेच होते. मी जे जे काही बोलणार आहे, आपण ऐकणार आहात, त्या सर्वाचे मर्म म्हणजे ही कविता आहे. तसंच अध्यात्माची आणि परमात्म्याची जाणीव म्हणजे सुद्धा ही कविता आहे. ही कविता आपण ऐकूया. रडला नाही कुढला नाही कधी न झाला खिन्न. रडला नाही कुढला नाही कधी न झाला खिन्न. बालसुलभ त्या सर्व भावना जरी झाल्या विच्छिन्न. बालसुलभ त्या सर्व भावना जरी झाल्या विच्छिन्न. विकल शरीर तो घेऊन लढला, कलेकलेने वाढत गेला. विकल शरीर तो घेऊन लढला, कलेकलेने वाढत गेला. बंध तोडुनी अपूर्णतेचे पूर्णत्वाच्या पल्याड गेला. बंध तोडुनी अपूर्णतेचे पूर्णत्वाच्या पल्याड गेला. प्रसाद हा जिद्दीचा, प्रसाद कर्तृत्वाचा. प्रसाद हा जिद्दीचा, प्रसाद कर्तृत्वाचा. निराश जीवांना आधार झाला स्रोत प्रेरणेचा. निराश जीवांना आधार झाला स्रोत प्रेरणेचा. उतला नाही नाही मातला, सहानुभूतीला शरण न गेला. उतला नाही नाही मातला, सहानुभूतीला शरण न गेला. दीपस्तंभ तो होऊन उरला प्रकाश चैतन्याचा. दीपस्तंभ तो होऊन उरला प्रकाश चैतन्याचा. मित्र हो, ह्या कवितेपासून पुढे होणारा संवाद ऐकत असताना श्रोत्यांच्या मनातील प्रसादच्या छाटलेल्या पंखाची धडपड आणि प्रसादप्रतीचा अनुभव दोन्ही दिसत असतात. अनेक कार्यक्रमातील हा अनुभव हळूहळू आपणासही मिळणार आहे. यासाठी हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया आठवणीने लाईक करा, सबस्क्राईब करा. तसेच निकोप सक्षम पालकत्वाचे हे प्रेरणादायी अनुभव अनेकांप्रती पोचवण्यासाठी हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रीण नातेवाईकांना आठवणीने शेअर करा. पुढील भागात आपण ऐकणार आहात किती गोड सुंदर बाळ, पण आकाश असे कोसळले. मित्र हो, लवकरच भेटू. धन्यवाद. नमस्कार.